नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत चालल्या होत्या आणि उन्हाळ्यामध्ये गावी गेलो नाही तर उन्हाळ्याची गावची मजा घेता येणार नाही आणि परत पुन्हा एक वर्ष वाट बघत बसावे लागेल उन्हाळ्याच्या सुट्टीची. म्हणून आम्ही पण अचानक भयानकमध्ये प्लॅन केला आणि निघालो गावाला जाण्यासाठी. सध्या आम्ही पोचलो च्या तालुक्याला, पाटणला, जिथे आठवड्याचा बाजार आणि सगळे हॉटेल, दुकानं, मोठमोठे दुकानं इथे आहेत. पाटण हा आष्टीचा पाटण स्टँडचं सध्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे. ही बघा लालपरी, हिला बघून सगळ्यांना गावची आठवण आली असेल ना? का नाही येणार, कारण सगळ्यांच्या या लालपरीसोबत काही ना काही आठवणी जोडलेल्या आहेत ना. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण अजून साऱ्या गोष्टी आहेत जेणेकरून तुम्हाला गावची आठवण येईल, गावचे दिवस आठवतील लहानपणीचे. तर पाटणपासून आतमध्ये जाताना आम्हाला रस्त्यामध्ये इथे दिसले जिथे भुईमुगाच्या शेंगा शेंगदाणे काढत होते. तर मग ह्या लोकांना ओल्या शेंगा खायच्या होत्या म्हणून मागायला गेले. आपल्याला मुंबईला साध्या वजनामध्ये एक दोन शेंगा एक्स्ट्रा पडल्या तर लगेच काढून घेतात, बट इथे त्यांनी आम्हाला एक अर्धा किलो शेंगा अशाच आम्हाला खाण्यासाठी दिल्या. बघा गाववाल्यांचं मन किती मोठं असतं ते. मग तिकडून आम्ही पुढे गेलो आमच्या गावच्या आंब्याच्या झाडाचे आंबे काढण्यासाठी आणि इथे एक मुलगा, गावातला एक मुलगा वरती आंब्यावरती चढला आहे, आंब्याच्या झाडावरती आंबा काढण्यासाठी. तो वरतून एक एक आंबा टाकतोय आणि इकडे विकी एक एक आंबा त्याला कॅच करत बसला आहे. सगळे आंबे असे थोडे थोडे काढून झाल्यानंतर थोड्या सगळे आंबे असे गोळा करून आम्ही एके ठिकाणी जमा करत होतो, जेणेकरून नंतर ते आम्हाला गोणीमध्ये भरण्यासाठी. ते इथे सगळेजण आंबे गोळा करत आहेत. आंबे गोळा करता करता पिकलेला आंबा भेटला तर काही जण खात पण आहेत. इथे पलक बघा कशी आंबा खाते. ते पलक आहे, पलक सोबत तिची एक मैत्रीण आहे. इथे विक्की आहे, तो पण आंबा खातोय. प्रत्येक जण जसं जसं ज्याला पिकलेला आंबा भेटतोय तो आंबा खातोय. आणि आमच्या काकी, ज्या की आमची संपूर्ण शेतीचा काळजी घेतात आणि सगळं घरी आल्यानंतर मग आम्ही आंबे खाल्ले आणि नेक्स्ट डे आम्ही निघालो माझ्या आईच्या गावाला जाण्यासाठी, जे की आमच्या गावापासून एक साठ ते पासष्ट किलोमीटरच्या अंतरावरती आहे रेठरे कारखाना. तर जाताना मस्त रस्त्यामध्ये आम्हाला हा सुंदर असा गावचा नजारा बघायला मिळाला. तर म्हटलं का नाही तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून हा गावचा नजारा दाखवावा. प्रवासामध्ये फ्रंट सीटला बसून असा व्ह्यू बघायला मला तर खूप आवडतं. तर बघा, एन्जॉय करा.
आईच्या घरी आम्ही पोचलोच नाही तर तिकडे गेलो, जाऊन बघतोय तर काय मस्त जांभळाच्या झाडाला जांभळायला लागले ती. मग काय प्रणवला आम्ही सांगितलं जांभळाच्या झाडावरती चढायला आणि जांभळ काढायला. मग तो मस्त चढला जांभळाच्या झाडावरती आणि तिकडून तो मग जांभूळ काढून देत होता. एक एक जांभूळ खाली फेकत होता आणि विक्की तो कॅच करत होता. जांभळा काढून झाल्यानंतर मग तो खाली उतरायला सांगितलं, मग खाली उतरला.
गावाला बघा कशी क्रिकेट खेळतात. अशा प्रकारे गावाला क्रिकेट खेळतात. ज्याचा वावर मोकळा असेल त्याच्या वावरात मस्त असं पिच बनवायचं आणि खेळायचं.
क्रिकेट बघून तुम्हाला पण तुमचे गावचे लहानपणीचे क्रिकेट खेळण्याचे दिवस आठवले असतील. लहानपणी कसे आपण क्रिकेट खेळायचो शेतांमध्ये. संध्याकाळ झालेली तर सगळ्यांना असं गोठ्यामध्ये मामी बांधत होत्या आणि मग नंतर संध्याकाळी रात्रीच्या वेळेस रात्रीच्या वेळेस अशी दुधाची गाडी येते, जेणेकरून जे गाईचं म्हशीचं आपण ते दूध काढलेलं असतं ते आपण डेअरीला लावतो. ती लोकं असे येतात, दूध घेतात, दुधातला फॅट चेक करतात, जेणेकरून लोकांनी दुधामध्ये पाणी मिक्स करू नये म्हणून दुधातला फॅट असा तिथल्या तिथे चेक करून लगेच तुम्हाला डायरीमध्ये लिहून देतात आणि मग त्याच्यानंतर महिन्याने तुम्हाला त्या दुधाचे पैसे मिळतात. असे हे लोक दोन टाइम येतात, एक रात्रीच्या वेळेस आणि एक सकाळच्या वेळेस. तर आता हा रात्रीचा वेळ असल्यामुळे एवढं काय क्लिअर व्यवस्थित दिसत नाहीये. मी तुम्हाला सकाळचं एकदा पुन्हा एकदा दाखवेल. तर हे बघा सकाळी ते पुन्हा एकदा सकाळी दूध घ्यायला आले होते. दुधाचं वजन केलं जातं आणि दुधातला फॅट चेक केला जातो. ह्या दोन गोष्टी चेक केल्या जातात. ही फॅट चेक करण्याची मशीन आहे. तिथल्या तिथे तुम्हाला दुधातला फॅट चेक करून मिळतो. हे बघा, या अशा प्रकारे दुधातला फॅट चेक केला जातो. इथे येऊन बघतोय तर काय रुची लहान मुलांना ट्रॅक्टरच्या सगळ्या इन्फॉर्मेशन देते आणि ट्रॅक्टर कसा चालवायचा ते शिकवते. ट्रॅक्टर चालवायचं शिकून झाल्यानंतर हे लोक खाली उतरले आणि मग नंतर आम्ही गेलो गुरांना पाणी पाजण्यासाठी. तर इथे काका पाणी पाजतायत आणि आई पाणी घेऊन आले बालडीमधून. उन्हामध्ये ह्यांना खूप जास्त तहान लागते. जशी आपल्याला दिवसातनं सतत दहा वेळा पाणी प्यावं असं वाटतं, तसंच ह्यांना पण दिवसातनं तीन ते चार वेळा पाणी प्यायला द्यावं लागतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि मी इथे बकरीला पाणी देतोय आणि त्या बकरीचे पिल्लू बघा, कोकरू. आता हे पाणी पिऊन झालं. पाणी पिऊन झाल्यानंतर मी एकाला घेतलं उचलून, कारण मला खूप आवडतात. तर ते घेतलं, किती छान दिसतंय बघा. आधी खूप मस्ती करत होता आणि नंतर उचलून घेतल्यानंतर मग जरा शांत झाला. थोड्या वेळाने त्याला खाली सोडल्यानंतर त्या दोघांची मस्ती बघा आता. हे बघा कसे उड्या मारतायत, इथून तिथून पळतायत. जशी लहान मुलं कशी इकडून तिकडून नुसते फिरतात, मस्ती करतात, पळापळी करतात, सेम तसे हे लोक पण असतात. दोघा जणांची नुसती मस्ती चाललेली, इकडून तिकडून पळायचं, झाडावर चढायचं.
खेळून थकल्यानंतर मग आईकडे आले, भूक लागले म्हणून. बघा कसे दूध पितायत ते.
<laughs>
इथे रुची, मावशी आणि आजी हे तिघ जण मुरंबा बनवण्यासाठी प्रोसेसिंग चालू आहे त्यांची. आजी चांगले आंबे, पिकलेले आंबे साईडला काढते आणि कच्चे आंबे त्यांना मुरंबा बनवण्यासाठी देते. इथे आई, मावशी आणि आजी तिघ जण मस्त त्यांना बघत बसलेत की काम नीट करतायत की नाही ते. हे सगळं झालं, सुट्ट्या संपल्या, आता वेळ आली मुंबईला जाण्यासाठी. जावेसे तर वाटत नाही, पण काय करणार, कामासाठी जावे लागते. गावावरून मुंबईला येताना हा मागे जाणारा रस्ता, ही सगळी झाडं, हा सगळा डोंगर, निसर्ग सगळं बघून अक्षरशः डोळे भरून येतात.
म्हणूनच मंजूला बोललो होतं मी, मे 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 महिन्यात सर्वांनी सुट्ट्या काढा, सगळ्यांनी एकदम जाऊया गावाला.
टनल टनलमधनं जाताना खूप असं लहानपणीचे दिवस आठवतात. लहान आणि अजूनही लहान असल्यासारखं वाटतं. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही चांगलं किंवा वाईट वाटलं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला Shreenath Vlogला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.